शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शिव आरोग्य सेनेच्या वतीने अध्यक्ष श्री किशोरजी ठाणेकर साहेब, सरचिटणीस श्री जितूदादा सकपाळ, शिवसेना विभाग क्रमांक नऊचे विभाग प्रमुख श्री प्रमोदजी शिंदे, विभाग संघटिका पद्मावती शिंदे ताई, आमच्या मनातले आमदार श्री प्रकाश भाऊ फातर्पेकर यांचा मार्गदर्शनाखाली व आशीर्वादाने जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून माँ हॉस्पिटल चेंबूर येथे सर्व नर्स यांना शुभेच्छा तुळशीचे रोप व केक कापून दिले.
खरं तर आजचा दिवस म्हणजे चांगला दिवस आहे माता भगिनींसाठी. त्यांचे आशीर्वाद माझ्या मागे उभे राहावे यासाठी मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने नेहमी महिलांसाठी असो कोणतेही कार्यक्रम घेण्यासाठी अग्रसर असतो. कारण महिला ज्या पद्धतीत आपल्या प्रत्येक क्षेत्रामध्ये आपली वाटचाल दाखवतात, आपलं कार्य दाखवत आहेत, त्यांना मनोबल त्यांचं मनोबल वाढवण्यासाठी, त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी आम्ही मी नेहमी प पुढाकार घेत असतो. आणि आज खरोखरच चांगल्या दिवशी आज या महाहॉस्पिटलमध्ये आल्यावर मला खूप आनंद वाटला की या सगळ्या महिलांनी माझं जे कौतुक केलं आणि त्यांनी जे सांगितलं की विकासजी तुम्ही नेहमी असं करता, आम्हाला असं सहकार्य असावा. तर मी पण त्यांना बोललो तुम्ही आमच्या बहिणीसारखे आहेत आणि मी पण तुमच्या भावासारखा आहे, कधी काळजी करू नका आणि मी तुमच्या पाठीशी आहात, असं सहकार्य करायचं आहे. कारण महाहॉस्पिटलचं काम हे चांगल्या पद्धतीत आहे. मी वेळोवेळी इथे येत असतो आणि पाहत असतो का जसं रुग्णांना जी सेवा हवी असते ती सेवा ते त्यांच्या पद्धतीत देत असतात. कोरोनाच्या काळामध्ये कुठली आपल्या जीवाची पर्वा न करता त्या लोकांनी ज्या पद्धतीत काम केलेलं होतं ते पाहून मी आज या महाहॉस्पिटलमध्ये आलो. दरवर्षी येतो आणि आजही आलो आणि नेहमी येत राहणार. कारण उद्धव साहेबांनी सांगितलेले जे कष्ट करतात, काम करतात, मेहनत करतात त्यांच्या पाठीशी खंबीरपणे आपल्याला उभं राहायचं आहे. आणि म्हणून आज मी या ठिकाणी हॉस्पिटलच्या हॉस्पिटलला भेट देण्यासाठी आलो महिला दिनानिमित्त आणि खूप बरं वाटलं. आणि पुन्हा एकदा मी यांना महिला दिनाच्या शुभेच्छा देतो. आणि आज आमचे शिवआरोग्य सेना आहे, शिवआरोग्य सेनेचे किशोरजी ठाणेकर साहेब, सरचिटणीस जितूदादा सकपाळ आणि आमचे शिवसेनेचे विभाग क्रमांक नऊचे विभाग प्रमुख आदरणीय प्रमोदजी शिंदे साहेब, नंतर ज पद्मावती शिंदेताई विभाग संघटिका आणि आमचे आमदार, माजी आमदार प्रकाशभाऊ फातर्पेकर यांच्या मार्गदर्शनाखाली मला काम करण्यासाठी जो उत्स उत्साह भेटतो म्हणून मी त्यांच्याही मनापासून धन्यवाद देतो की मला काम करताना ते मार्गदर्शन आणि सहकार्य करतात, त्यांच्याही मनापासून धन्यवाद देतो. आणि पुन्हा एकदा महिला दिनाच्या शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जागतिक महिला दिन संपूर्ण जगात मोठ्या उत्साहामध्ये साजरा होतो आहे. कारण आज एक स्त्री पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून सर्व क्षेत्रामध्ये पुढे गेलेली आहे. नवे नवे काही ठिकाणी पुरुषांच्याही पुढे त्यांनी कार्य केलेलं आहे आणि त्या त्यामध्ये आपल्या नर्सेससुद्धा मागे नाही आहेत. कारण आपलं घर सोडून तीन शिफ्टमध्ये ड्युट्या करताना आम्हाला अनेक अडचणींना सामना करावा लागतो, पण त्यातून एक सुखाचा क्षण नेहमी असतो, तो म्हणजे अशा काही जागतिक महिला दिन आहे किंवा नवरात्रीमध्ये सुद्धा आमचा येऊन कोणी कोणी स्वागत करून जातं, त्याबद्दल आम्हाला खूप म्हणजे आनंद होतो की चला कोणीतरी आमचा विचार करणारं सुद्धा आहे. तर त्यासाठी विकास सर दरवर्षी आमचा येऊन या ठिकाणी सन्मान करतात. नर्सेस डेसाठी ते केक घेऊन येतात आणि त्यासाठी मी आपल्या जिजामाता लक्ष्मीबाई किंवा आपल्या ज्या सावित्रीबाई फुले यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन करते, कारण का त्यांनी आमच्यासाठी केलं म्हणून आज आपण इथे उभे आहोत. सावित्रीबाई फुलेंनी आम्हाला जर शिक्षणाची संधी, त्यांनी पहिली मुलींची शाळा काढली आणि शिक्षणाची संधी दिली, त्याच्यानंतर महिला प्रत्येक क्षेत्रामध्ये आल्या आणि आज नर्सेससुद्धा कुठेही कमी नाही आहेत आणि सर्व डॉक्टरांच्या बरोबरीने कामं करतायत. पेशंटला पण डॉक्टरांपेक्षा नर्सेस जवळच्या असतात, कारण आम्ही त्यांच्या जवळ असतो, उभे कामं करत असतो. आणि त्या नर्सेसना साहेबांनी आज त्यांचं मनोगत म्हणजे त्यांचं मनाचा विचार करून या ठिकाणी जागतिक महिला दिनाच्या दिवशी सत्कार केला, त्याबद्दल त्यांचं आणि तुमचं सर्वांचं मनपूर्वक अभिवंदन अभिनंदन करते.
महिला दिनाच्या सगळ्यांना शुभेच्छा. आता विकास भोसले साहेब नेहमीच आमच्याकडे हॉस्पिटलमध्ये व्हिजिट देत असतात. त्याच्या आधी देखील माझ्याबरोबर शताब्दी हॉस्पिटलमध्ये पण ते प्रत्येक वेळेला यायचे आणि आमचा मानसन्मान करायचे आणि त्याच्याबद्दल मी सर्वांचे धन्यवाद करते. उद्धवसाहेब ठाकरेंच्या वतीने त्यांचं ते त्यांच्यातून त्या वृत्त होऊन ते आम्हाला मन मानसन्मान करतात, म्हणून त्यांचे पण मी आभार मानते. आणि तसंच या आमच्या न परिचारिकांचं प्रत्येक वेळेला म्हणजे बारा मेला जो नर्सेस डे असतो त्या दिवशी ते आठवणीने आमच्याकडे येतात आणि आम्हाला मदत करतात, त्याच्याबद्दल मी सत्कार करते. आणखी एवढंच बोलून मी सगळ्या महिलांना महिला दिनाच्या शुभेच्छा देते.
नमस्कार. आज आठ मार्च महिला दिनाच्या सगळ्यांना शुभेच्छा आणि आमचा सत्कार केल्याबद्दल त्यांचेही धन्यवाद. Thank you.
आज आठ मार्च महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. सर्व महिलांना माझ्यातर्फे मनापासून हार्दिक शुभेच्छा. विकास सरांचं मनापासून आभार, त्यांनी आमच्याबद्दल दखल घेतली आणि आम्हाला शुभेच्छा दिल्या.
C E N news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए C E N news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।